गेले का हो मॅडम?
हा गेली.
पाणी घेऊन आलती मी.
होय, आत्ताच गेली.
होय, मला वाटलं चहा पाणी करावं म्हणून म्हणलं हो.
नाही करायला पाहिजे होता खरं, पण ते गेली अगं. तू लवकर आली नाही न काय?
काय माहिती. बरं असू द्या, प्या, थंड पाणी आहे फ्रीज मधलं.
बर.
काय हो, काय एवढं खुश आहे?
काय ना, आता माणसाला खुश बी नसू नये का? खुश असलं तरी बी दुःख, नसलं तरी बी दुःख तुला.
मी मगाच धरणं बघते, ती सर्वे करायला जे मॅडम आले त्या त्यांच्याशी लयच गुलगुलू बोलत होता, लयच हसून बोलत होता. माझ्याशी तर इतकं बोलत नाही तुम्ही हसून. ही
त्याचं कसं आहे माहित आहे का, उन्हातानात ना आली होती ती. सगळी लोक फिरते ती जनगणनेसाठी. मग ते सर्वे करायला आलेल्या बायला मॅडमला चांगलं बोललं पाहिजे ना. चहा पाणी खरं तर करायला पाहिजे होतं, तू आलीच नाही. हा तू बरं.
एवढं एवढं बोलायचं हसून एवढं.
हा मग आता आलेल्या माणसाला बोललं पाहिजे ना तसं हसून.
मॅडम तुम्ही कुठं राहता, त्यांच्या राहण्याचं काय तुम्हाला?
आता आलेल्या माणसाला ते आपल्याला विचारते ते कसं काय सर्वे करते, तसं आपण थोडंसं विचारून काय बिघडलं.
पण विचारायचं काय की मॅडम तुम्ही कुठं राहता, काय करता, तुमचं लग्न झालंय का, काय गरज आहे लग्नाचं, काय गरज आहे?
आता ते कसं आहे माहित आहे का, लग्न झालंय का म्हणजे माझा पण मित्र एक आहे ग बिन लग्नाचा, तुला माहित नाही का? ते सर्व्हिसवाला गाणी आहे, ते पोलिसात भरती झालं ना नुकताच.
हा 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 हा
मग ते विचारत होता परवा दिवशी पोरगी बघा म्हणून.
हम्म
मग आता प- ते बी आहे सर्वेवाले शिक्षका.
होय,
मग विचारलं काय बघ तुझं काय बिघडलं त्याच्यात पण.
हा हा ते बरोबर आहे तुमचं. हा मग तिला काय म्हणत होता, तुमची साडी लय भारी आहे अहो मॅडम, का बर?
आता साडी म्हणजे ती साडी तिची खरंच भारी होती, सुंदर दिसत होती त्या साडीत. म्हणजे साडी सुंदर दिसत होती कशासाठी, तशा प्रकारची साडी तुला घ्यावी ह्यासाठी मी तिला विचारलं ही कुठनं घेतली, काय घेतली, कुठल्या दुकानातनं घेतली.
मग
आणि मग ती साडी तिला चांगली शोभून दिसती. मग आता तुला बी घ्यावी का नाही, मग राहू दे. मग तू तसं म्हणत असली तर मग राहू दे, त्याला काय हरकत नाही.
नाही नाही बरं झालं. मग कुठनं घेतली सांगितली त्यांनी?
आता ते काय, आता मग आता कशाला विचार?
नाही मला वाटलं हो तुम्हीच विचारताय की साडी कुठनं घेतले काय, मला वाटलं तुमच्यासाठीच विचारताय.
मग सहज विचारत होतो तर तू असे हे करते म्हटल्यावर मग नाही विचारणार पुन्हा.
असू दे असू द्या असू दे असू दे. काय म्हणली, कुठनं घेतली साडी? साडी चांगली होती बा,
ते त्या दुकाना अल्पन ड्रेसेस मधनं घेतली म्हणली, त्यामुळे ते तिला आता सांग चांगली दिसते तुला आता म्हणजे दिसल म्हणा. बघू प्रयत्न करू आपण, घेऊ
पण घेणार ना मला तसली साडी?
घेऊ चार पाच वर्षात.
म्हणजे चार पाच महिन्यात म्हणायचं होतं ग.
चार पाच. हा <laughs> चालतंय. आणि मग ते मॅडमला माझं का सांगत होतो पाचवी नापास आहे म्हणून,
अगं मूर्ख आहे काय ती? जनगणनेला प्रत्येकाचं घरातल्या प्रत्येक माणसाचं शिक्षण लागतं.
आणि तुमचंच कसं जास्त सांगितलं?
मग आता माझं आहे तर मी सांगणारच ना तिथं.
तुम्ही इम्प्रेशन मारत असाल.
आपण खोटं सांगायचं नसतं तिथं. तुला इंग्रजीत नाही विचारू दे का मग तिला? इंग्रजीत नाही विचारल्यावर तुला काय कळणार नाही. मग ती मग तू म्हण तुझं पंधरावी झाले मग सांगू का तिथं?
हा
खोटं सांगितल्यावर तुला काहीतरी विचारल. आता मला काय बी विचारलं तर येतेच मला ना, झालंच माझं शिक्षण.
हा
तुझं काय झालंय तेव्हा? पाचवी नापासच आहे ना. मग तुला काय मग तेवढंच सांगितलं पाहिजे तिथं.
हा होय अहो.
आणि मग
तसं इंग्रजीत नाही विचारते ती काय?
नाही म्हणजे विचारलं तर मग आता काय, तुझं शिक्षण तेवढं आहे तर तुला कशाला जास्त सांगून काय फायदा आहे तुला?
हो हा बरं बरं.
हा, मग माझं शिक्षण चांगलं सांगितलंच पाहिजे ना तिथं.
हो मग त्यांना काय विचारत होता की तुम्ही राहता कुठं, तुमचे आई वडील कुठं आहे ते, तुम्हाला मुलं बाळ किती?
हा हा मग ते लगीन झालंय का नाही असं डायरेक्ट कसं विचारायचं? म्हणून मुलं बाळ विचारलं की ती सांगते ना माझं लग्न नाही झालं. डायरेक्ट विचारायचं का आपण तुमचं लग्न झालं का? एखाद्याला राग येतो. म्हणून मुलं बाळ किती असं विचारायचं. ती कशी आपल्याला विचारते घरा आल्यावर, घरात माणसं किती, तुमचा मोठा मुलगा काय, छोटा काय, सगळे जे वय किती, हे सगळं विचारले जाते.
आणि तुम्ही काय म्हणत होता मग
म्हणून तिला वय बी विचारलेलं असतं.
तुमच्या लग्नाचं काय विचार आहे काय नाही?
अगं मग तेच ते लग्नाचं नाही का मित्र तुला म्हणलं नाही का, त्याचं बी ते पोलिसात भरती झालंय म्हणून त्याला बी ते मग जा राहू दे. मग काय असं एखाद्याचं झालं होत असलं तर चांगलं, काय आपल्याला हातनं काय फरक पडतोय?
हा ते बी बरोबर आहे तुमचं.
आणि मग मूर्खासारखं काय बी बोलत बसते.
होय अहो.
मग तुझं शिक्षण आणि तुझी साडी आणि मग काय म्हणतात, साडी बी विचारलं तर तसं, हा कानातलं विचारलं तर मग तू राहू दे. मग ते ते चांगलं होतं का नाही मगाशी?
हा भारी होतं कानातलं.
मग मग आधी कसलं भारी भारी दिसत होत तिला.
हा मला चांगलं दिसेल का हो?
हा काय माहित, आ, म्हणजे आता दिसलच चांगलं. आता शेवटी गाढवाला जरी साज घातला तर ते घोडा दिसतच कधी ना थोडंफार.
म्हणजे मी गाडा होय.
नाही म्हणजे ते त्याला पांघरून शाल बिल घातलं म्हणजे आज तर नाही.
मग त्यांना का म्हणत होता तुम्ही की गाडीवर तुम्हाला फिरवतो, सर्वे करायला ह्याच्या त्याच्या घरी नेतो, त्यांची गाडी नाही का?
अगं मूर्ख, त्याची गाडी जी आहे ना स्कूटी, आपल्या इथं आली ना त्या काट्यात येताना ती झाली पंक्चर.
हम्म.
बरोबर आपल्या इथं म्हणजे पंक्चर झाल्यावर आता मग तिला तिची स्कूटी पंक्चर झाल्यावर तिला सोडणं भाग आहे ना. माणुसकी आहे का नाही? तो एक माणूस का नाही ते आहे, मग मला तर माणुसकी मिळवली पाहिजे ना. असं एकमेकाला सहाय्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे.
पण मला सोडायला चला म्हणलं तर येत नाही.
आ तुला सांगायचं काय दावा, तू काय तुला जरा नेहमीच कायमच असते ना गाडीवर. पण एखाद्या बाहेरचा माणूस आला की कधी तू मदत केली तर ती
नाही नाही मी स्वतः पेट्रोल टाकतो, चला मॅडम तुम्ही.
पेट्रोल टाकायची काय गरज आहे आता त्याला? सा तिचं चाक पंक्चर काढून झालं मग ती ती जाईल ना. आपल्याला कशाला बोला, मी कशाला जातोय?
मग का तुम्ही देणार होता का सगळं करून?
मी चाक घेऊन आपलं ती आली असते पंक्चरच्या दुकानापर्यंत. एवढं बी नॉलेज नाही साधं.
मग कोण बाय आले की संशयच घेते मूर्खासारखं. काय तुला ते कोणाच्या विचारत बी नाही आणि कोणाची ते साडी बी विचारत नाही, कानातलं बी विचारत नाही आणि तुला घेत बी नाही. मर तशीच, मला काय घेणं देणं नाही.
नाही अहो,
आता इथनं पुढं अशी म्हणतात असल्यावर मग कुठली बाय आली तर तिची साडी बिडी बघणार नाही. तुला बी घेईल का डुकरासारख्या साडी? जा तिकडं, मी चाललो आता.
नाही अहो, नाही तसं म्हणणार, नाही म्हणणार, नाही संशय नाही घेणार, नाही म्हणणार.
काय नाही मग म्हणशील का? नाही म्हणणार पण मग.
त्यांचे जर कुणा चांगली.